नमस्कार मित्रांनो, मी अनिल तातोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत दक्षिण भारतातल्या ज्या बाजार समित्या आहेत, ज्यामध्ये बेंगलोर आहे, त्यासोबत मित्रांनो चेन्नई आहे, त्यासोबतच मित्रांनो म्हैसूर आहे. या ठिकाणी आज नवीन कांद्याला काय बाजारभाव निघाला, त्यासोबतच मित्रांनो जुन्या कांद्याला काय बाजारभाव निघाला, कांदा बाजारभाव आज वाढले की कांदा बाजारभाव घसरले, या सर्वांची माहिती घेण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओमध्ये हा करणार आहोत. त्यासोबतच मित्रांनो महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव हे पाहणार आहोत. पण आज मित्रांनो महाराष्ट्रातल्या बऱ्याचशा बाजार समित्यांनी बंद पुकारला असल्यामुळे मित्रांनो नाशिक जिल्ह्यातल्या बऱ्याचशा कांदा बाजार समित्या ह्या आज बंद आहेत. पण मित्रांनो ज्या बाजार समित्या चालू आहेत त्यांचे कांदा बाजारभाव हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो आपण सुरुवात ही दक्षिण भारतातील चेन्नई या बाजार समितीपासून करणार आहोत. मित्रांनो चेन्नईला आज 50 कांदा गाड्यांची आवक आहे, ज्यामध्ये जो जुना माल आहे त्या मालाला मित्रांनो जो मीडियम कांदा आहे त्याला 4000 ते 4400, मुक्कल कांद्याला 4400 ते 4800 आणि फुल बिग साईज कांद्याला 4800 ते 5400 रुपयापर्यंत कांदा बाजारभाव हा मिळाला आहे. चेन्नईला मित्रांनो थोडीशी 5 गाड्यांची जी आवक आहे वाढली आहे, मात्र बाजारभावावर काही परिणाम नाही आहे. कांदा बाजारभाव हे कालच्या तुलनेत स्थिर आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यासोबतच मित्रांनो जो चेन्नईला कर्नाटकाचा नवीन कांदा आलेला आहे, या कांद्याला मीडियम कांद्याला 3600 ते 4000 रुपये, मुक्कल कांद्याला 4000 ते 4400 रुपये आणि फुल बिग साईज कांद्याला 4400 ते 4800 रुपये असा भाव मित्रांनो आपल्याला पाहायला मिळाला आहे. मित्रांनो चेन्नईमध्ये कांदा बाजारभाव हे आपल्याला जे कालच्या तुलनेत मित्रांनो काही दिवसांच्या तुलनेत जर बघितलं तर आपल्याला स्थिर आणि मित्रांनो बऱ्या प्रमाणात चांगले पाहायला मिळत आहेत. त्यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत बेंगलोर. बेंगलोरला आज मित्रांनो जी आवक आहे या आवकेत आज घट आहे. जुन्या कांद्याच्या आवकेत पण घट आहे आणि नवीन कांद्याच्या आवकेत पण घट आहे आणि परिणामी कांदा बाजारभावात मित्रांनो थोडीशी वाढ पण आपल्याला पाहायला मिळत आहे. आज मित्रांनो बेंगलोरला जुन्या कांद्याचे 450 ट्रकांची आवक आहे, ज्यामधून 83,777 कांदा बॅग या आज बाजार समितीत दाखल झालेल्या आहेत. त्यामध्ये जो महाराष्ट्राचा कांदा आहे त्यामध्ये मित्रांनो काही लॉट कांदा हा 5000 ते 5200 रुपये, बिग कांदा 4500 ते 4800 रुपये, मुक्कल कांदा 4000 ते 4500 आणि मीडियम कांदा 3500 ते 3800 रुपये. त्यासोबत मित्रांनो जो नवीन कांदा आहे कर्नाटकाचा, त्या नवीन कांद्याच्या मित्रांनो 425 कांदा गाड्यांची आवक आहे, ज्यामध्ये मुक्कल कांदा 3500 ते 4000 रुपये, मीडियम कांदा 3000 ते 3500, गोल्टा कांदा 2500 ते 3000 रुपये, गोल्टी कांदा 2000 ते 2500, पिकल कांदा 600 रुपये ते 1000 रुपये आणि जो अनक्वालिटी डॅमेज कांदा आहे तो मित्रांनो 1000 ते 2800 रुपयापर्यंत आज बेंगलोरला विकला आहे. मित्रांनो, बेंगलोरला आज आवकेत घट झाली आणि आपल्याला कांदा बाजार भावात बऱ्या प्रमाणात वाढ ही पाहायला मिळत आहे. यानंतर मित्रांनो आपण म्हैसूरला आज मित्रांनो जो कर्नाटकचा नवीन माल आहे ज्यामध्ये बिग बेस्ट कांदा हा 3800 ते 4000 रुपये, मीडियम कांदा 3200 ते 3400 रुपये, गोल्टा कांदा 2200 ते 2600 आणि त्यासोबत मित्रांनो आंध्र प्रदेशचा जो नवीन कांदा आहे ज्यामध्ये बिग बेस्ट ड्राय कांदा हा 3600 ते 3800 रुपये, मीडियम कांदा 3200 ते 3300, स्मॉल कांदा 2000 ते 2100 आणि जो पावसाने खराब झालेला आहे रेन इफेक्टवाला कांदा आहे हा मित्रांनो 800 ते 1000 रुपयापर्यंत विकला आहे. यासोबतच मित्रांनो आपण महाराष्ट्रातील शिरूर या बाजार समितीचे पण कांदा बाजार भाव पाहणार आहोत. शिरूरला आज मित्रांनो VIP कांदा हा 4300 ते 4500, मुक्कल कांदा 4100 ते 4300, मीडियम कांदा 3900 ते 4100 रुपयापर्यंत आज शिरूरला कांदा बाजार भाव हे निघाले आहेत. आणि मित्रांनो आज बऱ्याचशा कांदा बाजार समित्या ह्या बंद बाजार समित्यांनी बंद पुकारला असल्यामुळे मित्रांनो बंद आहेत. त्यामुळे मित्रांनो त्या बाजार समित्यांचे कांदा बाजार भाव हे आज येऊ शकले नाही आहेत. तर मित्रांनो तुम्हाला कशी वाटली ही माहिती ही आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.